श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तो आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे. हा शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका, नाहीतर तुम्ही काहीतरी गोष्टी वगळून जासाल. सर्वांनाच पहिले सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. बहुतेक घरात आता जाणवतात की खूप negativity वाढलेली आहे अशी लोकं बोलतात. माझी कामं होत नाहीत, खूप नैराश्य वाटतंय. तर काही काही घरातल्या गोष्टी असतात त्यांनी negativity तुमची वाढत राहते. कारण नेहमी आपण काय करतो, चांगले विचार करत असतो, पण एखादा मित्र येऊन तुम्हाला काहीतरी निगेटिव्ह बोलतो, मग तुम्ही पण तसेच विचार करायला लागता, निगेटिव्ह बोलायला लागता. तसा विचार करू नका. बारीक सारीक गोष्टी असतात या आपण डोक्यात घेऊन बसतो, त्याने आपलं नैराश्य वाढतं. आता घरातल्या गोष्टी म्हणल्या, जर तुमचं negativity जर दूर करायची असेल तर काय आपण घरगुती उपाय करू शकतो. जर तुमच्या बाथरूममध्ये एका डिशमध्ये खडे मीठ ठेवायचं आणि ते दर अमावस्याला चेंज करायचं, त्याने जेवढी negativity असती असेल ती दूर होण्यात खूप मदत होते. त्याला पाणी सुटतं असं ते मिठाला, म्हणजे खडं मीठ ठेवतो आपण ते बाथरूममध्ये, त्याला पाणी सुटतं. आणि जी फरशी तुम्ही साफ करता त्याच्यात हळद, मीठ, गोमूत्र हे टाकून साफ करायचं फरशी तुमची, आणि तुमच्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी येते, लक्ष्मीचा वास कायम राहतो. त्याने तुमची negativity जेवढी असेल दूर होण्यात खूप मदत होते. तुमच्या घराच्या बाहेर जर कोळ नसेल तर कोळही तुम्ही बांधू शकता. लाल कपड्यात तुम्ही कोळ बांधू शकता. त्यामध्ये एक स्वस्तिक काढायचं आणि साईडला ओम ओम लिहायचं आणि ते कोळ तुम्ही स्वामींपुढे मांडायचं आणि स्वामींना प्रार्थना करायची, माझ्या घरातली काही असेल वाईट वृत्ती, काही दोष बीष काही असेल तो सगळा बाहेरच्या बाहेर निघून जावं. कोणी काय करणी बिरणी काही केली असेल तर असा तो लाल कपड्यात कोळ बांधायचा आणि दरवाजाच्या बरोबर सेंटरला वर बांधायचा. त्याने जेवढी घरातली तुमची negativity असेल ती दूर होण्यात मदत होते. आणि आरतीच्या वेळी तुम्ही जी पंतिनी आरती घेता तर गुरुवारच्या दिवशी स्वामींचा वार असतो, गुरुवारी खूप बेसनचे लाडू हा त्यांना भोग द्यायचा आणि कापुराने त्यांची आरती करायची. कापूर आपण गणपतीला कापुराने आरती करतो फक्त गणपतीला, एरवी आपण स्वामींच्या आरतीला कधी कापूर वापरत नाही. कापूर वापरायचा गुरुवारच्या दिवशी तरी वापरायचा. त्याने पण खूप प्रमाणात negativity जी असती पॉझिटिव्ह एनर्जी घरात येते आणि negativity कमी होण्यात खूप मदत होते. तर कापराने आरती करत जा श्री स्वामी समर्थांची. अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात आणि चिडचिडपणा कमी करा.
जास्तीत जास्त नामस्मरण करा स्वामी समर्थांचं. एवढे जरी तुम्ही उपाय केले तरी तुमच्या घरातली जेवढी negativity आहे ती दूर होण्यात खूप मदत होते. बरं, हे नक्की करून बघा तुम्ही, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि माझी माहिती कशी वाटली, असेच छान छान व्हिडिओ माझ्या चॅनलवर पाहण्यासाठी dishavibe चॅनलला सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.